नमस्कार प्रेक्षकांनो, अप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. त्यामध्ये अर्जुन आता त्या अप्पीसारख्या दिसणाऱ्या त्या मुलीच्या हातगाडीसमोर आलेले असतो आणि आता त्या मुलीकडे बघत ती मुलगी सेम टू सेम अप्पीसारखी दिसत असते, पण ही आपली अप्पी नाही हे आता अर्जुनच्या लक्षात येतं आणि अर्जुन एका झाडाच्या पाठीमागे लपतो आणि तेवढ्यात एक माणूस तिथे येतो आणि आता दीपा त्या माणसाशी भांडत असल्याचे आता त्याच्या लक्षात येते आणि दीपाकडे बघत तो माणूस म्हणतो की का गं दीपे, काही भांडणं बिंडणं तर केले नाही ना तू? तेव्हा आता तो हातगाडीचा मालक म्हणतो की मग वडे एवढे गार गार का दिसतायत? तेवढ्यात आता एक माणूस वडापाव खात असतो. दीपा त्याला म्हणते की ओ मालक, तुम्ही सांगा ना मी काही केलं नाही आणि वडे गरमागरम आहेत म्हणून. आणि तेवढ्यात आता तो माणूस म्हणतो की घरी काय राडा घातला बघितला का तू? दीपा म्हणते की मी तर घरचं सगळं आवरून आले होते, मला वाटतंय मुलांनी राडा घातला असेल. तर तो माणूस म्हणतो की आता दीपे, माझ्याशी खोटं बोलायचं नाही बरं का अजिबात. आणि आता तो माणूस म्हणतो की मी तुला किती वेळा सांगितलंय की मला काही कारणं देऊ नकोस दीपे म्हणून. घरी ते मुलं काहीही सगळा धिंगाणा करून ठेवतात, सगळा राडा करून ठेवतात आणि मला आता तू काहीच कारणं सांगू नको. तर दीपा म्हणते की ठीक आहे, मी बघते. त्यानंतर आता तो माणूस म्हणतो की आता जाशील तू घरी आणि बसशील आरामात, मी काय तुझ्या पाठीमागे बघायला येऊ का मग तुला, तू काय करते ते. तेव्हा आता डोक्याला हात लावत दीपा म्हणते की मग काय करू मी आता. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की मग करायचं काय, घरी राडा घातला म्हणत्यात, तुम्ही घरी सुद्धा जाऊ देत नाही आणि मग करायचं काय. तर तो माणूस म्हणतो की बरं बरं ठीक आहे जा, मला खूप काम आहे, पण लवकर ये सगळं काही आवरून. तेवढ्यात हळू आवाजात दीपा म्हणते की माहिती आहे मला काय कामं आहेत ते. आणि त्यानंतर आता तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून आपण ज्या माणसाला अप्पीचा फोटो दाखवला होता तोच माणूस असल्याचे आता अर्जुनच्या लक्षात आलेले असते. ते सगळं आता अर्जुनच्या डोळ्यासमोर येते. अर्जुन विचार करतो की हा तर तोच माणूस आहे ज्याला आपण अप्पूचा फोटो दाखवला होता, पण त्या दिवशी या माणसाने खोटं का सांगितलं आणि हा फोटोतल्या व्यक्तीला मी बघितलं नाही असं का बोलला तो, असा आता अर्जुन विचार करतो. आपण त्याला अप्पूचा फोटो दाखवला आणि तो खोटं बोलला, त्याच वेळेस मला वाटलं होतं हा माणूस आपल्याच बरोबर खोटं बोलतोय म्हणून. आणि अर्जुन आता त्या माणसाकडे बघतो, तो माणूस आता दीपाला बोट करत बोलत असतो. अर्जुन म्हणतो की हे चाललंय काय आणि तो माणूस आणि त्या मुलीचं नातं काय असेल. आणि तो माणूस आता दीपाला म्हणतो की चल निघ, आणि रागाने आता दीपा घरी जायला निघते. दीपा आता रस्त्याने जाऊ लागते. इकडे आता झाडाच्या आड बघत असलेला अर्जुन विचार करतो की काय करू, आत्ता जाऊन त्या माणसाला जाब विचारू की या मुलीच्या पाठीमागे जाऊ.
तर आता अर्जुन विचार करतो की नाही नाही, ही मुलगी कोण आहे हे मला आत्ता बघितलंच पाहिजे. आणि आता अर्जुन दीपाचा पाठलाग करू लागतो गाडीच्या पाठीमागे लपून. आता दीपा कुठे जाते हे आता अर्जुन बघू लागतो. आणि पटकन आता दीपा ही रस्त्याने हनुमानाच्या मंदिरात येते आणि आता मारुतीच्या मंदिरात येता क्षणी दीपा ही हात जोडून मारुती समोर प्रार्थना करू लागते. तेवढ्यात पाठीमागून अर्जुन तिथे येतो आणि दीपा शेजारी उभा राहत दीपाकडे बघतो. तेव्हा आता दीपा म्हणजेच आपली अप्पू हे एक सेकंद आता अर्जुनला वाटते आणि आपण आपली अप्पूसोबत कसे प्रेमाचे क्षण घालवत होतो हे सगळं आता अर्जुनला आठवू लागतं. आणि त्यानंतर आता अर्जुन देखील हात जोडून डोळे झाकून मारुती समोर उभा राहतो. तर पटकन आता दीपा ही अर्जुनकडे बघते आणि अर्जुनकडे बघत आता पटकन आता दीपा तेथून पळून जाऊ लागते. आणि आता दीपा तेथून पटकन आता पुन्हा दुकानात येते. तर इकडे अर्जुन देखील आता दीपा पाठीमागे येऊ लागतो. आणि तेवढ्यात आता एका किराणा दुकानात येताच दीपा म्हणते की शेठ. तेव्हा आता दीपाकडे बघत तो किराणा दुकानदार म्हणतो की आली का माझ्याकडे, आणि मी आता तुला पाठीमागेच उधारी आहे, एक रुपयाचं सुद्धा सामान देणार नाही. ते ऐकून आता दीपा म्हणते की काय राव, आल्या आल्या तुम्ही माझ्यावर ओरडायला लागले. दीपा म्हणते की मी आतापर्यंत तुमच्या एक रुपया तरी बुडवला का? दुकानदार म्हणतो की बुडवला नाही आणि दिलेही नाहीत. आणि त्यानंतर आता दीपा म्हणते की हे बघा 10 रुपये घ्या आणि मला 10 रुपयाचे चॉकलेट देऊन टाका. दुकानदार म्हणतो की अजिबात जमणार नाही, मागचे पैसे आणि मागची उधारी दिल्याशिवाय मी आता काहीच देणार नाही. अर्जुन आता पाठीमागून ते सगळं ऐकत असतो. दीपा म्हणते की अहो मी तुमचे अगोदरचे पैसे अजिबात बुडवणार नाही, हा माझा शब्द आहे. आता तुम्ही हे 10 रुपये घ्या आणि मला चॉकलेट द्या. तो दुकानदार म्हणतो की अगं दीपा तुला कळतंय का, आजचा बाजार मागचा किराणा सगळं काही उधार असे करून 7,500 रुपये तुझ्याकडे आहे आणि तुझे हे 10 रुपये घेऊन मी काय करू? तेव्हा आता दीपा म्हणते की अहो 7,500 म्हणूनच मी तुम्हाला सांगते, आत्ताचे 10 रुपये घ्या, मला तुम्ही याचं सगळं सामान द्या, मी तुमचे 7,500 रुपये सगळे पुन्हा परत करील. तेव्हा आता दुकानदार म्हणतो की पुन्हा तू कधी पूर्ण करणार आहे ते सांग अगोदर. दीपा म्हणते की पुढच्याच महिन्यात मी तुमचे सगळे पैसे परत करील, आत्ता फक्त मला तुम्ही एवढे सामान द्या. दुकानदार आता दीपाकडे बघतो आणि म्हणतो की तुझे जे छोटे 2 बहीण भाऊ आहे ना त्यांच्या तोंडाकडे बघून तुला देतोय, पण नंतर जर तू उधारी दिली नाही ना मी तुला काहीही देणार नाही. आणि तो माणूस आता पटकन दीपाला चॉकलेट आणि बाकीचं सामान देतो. दीपा म्हणते की दादा तुम्ही लय भारी माणूस आहे म्हणूनच मला तुम्ही आवडता. आणि दीपा तिथून निघून जाते. इकडे आता चिंचुके हा गाडीपाशी येतो आणि इकडे तिकडे बघू लागतो. चिंचुके म्हणतो की साहेब कुठे गेले, मला म्हणे इकडे बघू नये, मी आलो तर आता स्वतःच गायब. पटकन आता चिंचुके हा अर्जुनला फोन लावतो आणि आता अर्जुन हा त्या दीपाचा पाठलाग करत असतो. तर इकडे चिंचुके फोन लावू लागतो पण अर्जुनचा फोन काही लागत नसतो. अर्जुन आता दीपा पाठीमागे येत असतो.
दीपा आता जंगलातील रस्त्याने पुलाखालून जाऊ लागते, तर अर्जुनला बघत दीपा पुन्हा डचकते आणि पुन्हा पुढे जाऊ लागते. आणि आता हा माणूस आपला पाठलाग करतोय हे आता दीपाच्या चांगलंच ध्यानात आलेलं असतं. त्यानंतर आता इकडे चिंचुकेचा फोन अर्जुनने कट केलेला असतो. ताबडतोब इकडे आर्या आता चिंचुकेला फोन लावते आणि म्हणते की कुठेही सापडले का काही पुरावे? तेव्हा आता चिंचुके म्हणतो की नाही हो, नाही हो, अजून खूप गावं शोधायची बाकी आहेत आणि मला साहेबांनी सांगितलं इकडून जाऊ नये आणि मी तिकडे गेलो, आता साहेबच नाही आहेत. आर्या म्हणते की मग तुम्ही इतक्या वेळ करत तरी काय होता? त्यानंतर आर्या म्हणते की मग त्यांना फोन करून बघ. चिंचुके म्हणतो की अहो 2-3 वेळेस मी फोन केले पण आता साहेब फोनच उचलत नाहीये, काय करू? आर्या म्हणते की काय बोलता तुम्ही, मी तुम्हाला सांगितलं होतं ना साहेबांबरोबरच राहा आणि साहेबांना सोडू नका म्हणून. आर्या म्हणते की तुम्ही एवढं निष्काळजीपणाने कसं वागू शकता? चिंचुके म्हणतो की मी काय मुद्दाम केलंय का? तेव्हा आता आर्या म्हणते की मग बघितलंय ना आता काय परिणाम झालेत ते. इकडे आता पाण्याच्या त्या पुलावर येताच आता दीपा ही बाजूला होते, तर अर्जुन पाठीमागून येताच दीपा पटकन अर्जुनचा हात धरते आणि म्हणते की का रे माझा पाठलाग करत होता का आणि तुझा हातच मोडून टाकेन. पटकन आता अर्जुनसुद्धा आता दीपाचा हात पकडतो आणि म्हणतो की माझा हात मोडायला निघालीस का? तर आता दीपा मोठमोठ्याने ओरडू लागते आणि म्हणते की हे बघा याने माझा हात पकडलाय. अर्जुन म्हणतो की माझा हात पकडला तर मला दमदाटी आणि तुझा हात पकडला तर लगेच ओरडा ओरड आणि बोंबाबोंब. तुला माहिती आहे का मी तुला कुठेतरी बघितल्यासारखे वाटतंय म्हणून मी तुझ्या पाठीमागे आलो होतो, असे आता अर्जुन दीपाला बोलतो. दीपा म्हणते की हे बघ, ढगात गोळीबार करू नकोस, तुझ्यासारख्या माणसांना ना मी चांगलंच ओळखतेस आणि तूच माझा पाठलाग करत होतास, काहीही बडबडू नकोस. दीपा म्हणते की तुझ्यासारखे माणसे ना खूप बघितलेत मी आणि तुझ्यासारख्या माणसांना कसं सरळ करायचं ते मला चांगलंच माहीत आहे. आणि दीपा म्हणते की हात सोड माझं, आणि पटकन आता हात झटकून दीपा तिथून पळ काढते, तर अर्जुनसुद्धा आता दीपा पाठीमागे लागतो. आणि तेवढ्यात आता दीपा ही तिच्या घरी येते आणि आता दीपाचे बहीण भाऊ तिथे असतात. तर आता दीपा तिथे येताच आता ते सगळे अक्की असे ओरडत दीपाला मिठी मारतात. तेव्हा आता ते मुलं म्हणतात की अक्की तू कुठे होतीस? तेव्हा आता दीपा म्हणते मी कुठं असते, गाड्यावरती ना, आणि तुम्हाला माहिती आहे का तुम्ही इथे काय राडा घालून ठेवलाय, दादा तिकडे खूप ओरडत होता. आणि तेवढ्यात आता दीपाची बहीण रुसलेली असते, तिला बघून आता दीपा म्हणते की अगं बाई, जगात असा एकच चेहरा आहे, किती रडवेला केलाय तू आणि काय झालं माझ्या डिंगीबाईला, असे म्हणत आता दीपा तिच्या बहिणीच्या तोंडावरून हात फिरवते आणि खाली बसते. अर्जुन आता तिथे येऊन ते सगळं बघत असतो. तर आता ती दीपाची बहीण म्हणते की दादा ना मला सारखा ओरडत असतो पण तू खूप गोड आहे बरं का. दीपा आता खुश होते आणि सगळ्यांना आता जवळ बोलावते आणि त्यानंतर आता सगळ्यांना जवळ घेऊन दीपा आता सगळ्यांना मिठी मारते. ते सगळं बघून आता अर्जुन विचार करतो की माझ्यासमोर हा आता कोणता प्रश्न उभा राहिला आहे. इकडे आता अर्जुन दीपाकडे बघत विचार करतो की ही तर दिसायला अगदी हुबेहूब अप्पीसारखीच आहे, पण अप्पीचा एकही गुण मात्र हिच्यात नाही, मी आता काय करू.
इकडे आता मोना ही घरामध्ये असते. तेवढ्यात आता स्वप्नील आणि दीपक तिथे येतात. तेव्हा आता स्वप्नीलने पेढे आणलेले असतात. तेव्हा आता मोना म्हणते की हे काय, तुम्ही आज लवकर आणि हातात पेढे घेऊन आलात, हा कसला बॉक्स? तेव्हा आता स्वप्नील म्हणतो की अगं त्याचं काय आहे ना, दीपकचं काम लवकर संपलं आणि म्हणून आम्ही दोघेही आलो, पण अजून अमोल आला नाही का? तर आता मोना म्हणते की अहो छोटे सरकार अजून स्कूलमधून आलेलेच नाही. तेव्हा आता दीपक म्हणतो काय बोलतेस मोना तू, अगं स्कूल सुटून 1 तास झालाय. तेवढ्यात आता स्वप्नील हा रुपालीला हाक मारत बोलावतो आणि म्हणतो की अगं अमोल अजून शाळेतून कसा नाही आला? तर आता रुपाली म्हणते की मला वाटलं की त्याला यायला उशीर लागला असेल. स्वप्नील म्हणतो की अजिबात नाही, आत्तापर्यंत तर तो यायलाच हवा होता. स्वप्नील म्हणतो की टिलूला किंवा तिच्या मॅडमला फोन करून विचारलं का? रुपाली म्हणते नाही. तेव्हा आता दीपक म्हणतो की स्वप्नील सर तुम्ही 1 मिनटं थांबा. आणि तेवढ्यात आता दीपक म्हणतो थांबा मी फोन लावतो. तर बापूसुद्धा तिथे येतात. तेव्हा आता अमोल अजून घरी आला नसल्याचे बापूला सुद्धा समजते. तेव्हा आता ते ऐकून बापू म्हणतात की आपण अर्जुनला फोन लावूयात का? स्वप्नील म्हणतो की नका बापू, थोडं थांबा. स्वप्नील म्हणतो की त्यांना सुद्धा त्यांच्या कामाचे टेन्शन आहेत ना, आपण थोडा वेळ वाट बघू, असे आता मोना देखील बापूला सांगते. आणि तेवढ्यात आता दीपक हा पळत पळत तिथे येतो आणि म्हणतो की अहो स्वप्नील सर, बापू शाळा सुटून बराच वेळ झाला आहे आणि त्या टीचर आणि टिलू सांगत होत्या की आता अमोलसुद्धा बराच वेळ झाला शाळेतून निघालाय. ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता काळजी करत बापू म्हणतात की मग अमोल कुठे गेला असेल? रुपाली म्हणते की आता आम्हाला अजिबात विचारू नका. सकाळी सगळ्यांना मी ओरडून सांगत होते की अमोलला शाळेत पाठवू नका, पण नाही, कुणीच माझं ऐकलं नाही. मोना आता रुपालीला शांत बसण्यासाठी सांगते. रुपाली म्हणते की कसं शांत बसू सांग ना मी मोना, अरे छोटंसं लेकरू आहे ते आणि त्याची मनस्थिती बरोबर नाही, तुम्हाला माहिती आहे ना, मी तुम्हाला ओरडू ओरडू सांगत होते पण तुम्ही माझं काय ऐकलं का? रुपाली म्हणते की तुम्हाला सगळ्यांना खूप घाई झाली होती अमोलला शाळेत पाठवण्याची, त्याला जर काही झालं तर काय करणार आहोत आपण? सगळेजण आता रुपालीचे बोलणे ऐकून मानाखाली घालतात. रुपाली म्हणते की आता मला काही सांगू नका, जे काय आहे ना ते सगळं तुम्हीच निस्तारा, काही जरी झालं तर माझ्या अमोलला तुम्ही मला आता घरी आणून द्या, असे आता रुपाली सगळ्यांना ठणकावून सांगते. ताबडतोब आता दीपक आणि स्वप्नील हे अमोलला शोधायला बाहेर निघून जातात. काळजी करत इकडे मोना म्हणते की आपण अर्जुन दादाला फोन करूयात का? तर बापू म्हणतो नको, आपण थोडा वेळ वाट बघूयात. रडतच इकडे रुपाली म्हणते की काही जरी झालं ना बापू, आपला अमोल सापडलाच पाहिजे, कारण मागच्या वेळेस काय झालं होतं बघितलं ना तुम्ही, आणि त्यामुळे मला आता अमोलची खूप काळजी वाटते. इकडे आता चिंचुके हा थकून भागून पोलीस स्टेशनमध्ये येतो. चिंचुकेला बघताच आता आर्या म्हणते की काय झालं चिंचुके, काही समजलंय का आणि मिळाली की काही माहिती? चिंचुके म्हणतो की नाही ना अहो मॅडम, अर्जुन सरांना जरी काही माहिती मिळाली असते तर त्यांनी मला लगेच फोन करून सांगितलं असतं. आर्या म्हणते की मग आता काय करायचं पुढे? चिंचुके म्हणतो की आता साहेब जे म्हणतील तसंच आपण करूयात. आणि तेवढ्यात आता पटापट पावले टाकत अर्जुन तिथे येतो. अर्जुन आता आतमध्ये जाऊ लागताच इकडे आर्या म्हणते की अर्जुन, काही कळलंय का? म्हणजे अप्पूबद्दल काही कळलंय का? तेव्हा आता अर्जुन हा विचारात असतो आणि पटकन आता अर्जुन आर्याकडे बघतो. तर आता अर्जुन विचार करतो की यांना आत्ता काही सांगायला हवं की नको. तेवढ्यात आता चिंचुके म्हणतो की अहो साहेब, तुम्ही तिकडे शोधायला गेला होता, तिकडे तुम्हाला काही माहिती मिळाली का? तर अर्जुन म्हणतो नाही नाही, तिकडंसुद्धा मला काहीच नाही मिळाली माहिती. विचार करत अर्जुन म्हणतो की मी बराच शोध घेतला पण काहीच पुरावा सापडला नाही किंवा कुठलंही काहीच गोष्ट मिळाली नाही. आपण या विषयावरती नंतर बोलू, म्हणजे उद्या बोलू, असे अर्जुन आता आर्याला सांगून बोलणे टाळतो. इकडे आता अर्जुन आतमध्ये निघून जाताच आर्या आता चिंचुकेला म्हणते की हे बघा, अर्जुनचं वागणं ना मला जरा बदलल्यासारखं वाटतंय. उद्या चिंचुके तुम्ही अर्जुनसोबत जा आणि अर्जुनसोबतच राहा. आणि आता इकडे दीपक आणि स्वप्नील अमोलला बघून घरी येतात. तेव्हा आता बाप्पू म्हणतात की स्वप्नील सर, काही तपास लागलाय का? तेव्हा आता स्वप्नील म्हणतो की नाही ना बाप्पू. तेवढ्यात आता रुपाली आणि सगळेजण काळजीत पडतात. तर पाठीमागून आता दरवाजातून एक मुलगा अमोलला कडेवर घेऊन तिथे येतो आणि पटकन आता अमोलला बघताच रुपालीच्या जीवात जीव आलेला असतो. तेव्हा आता सगळेजण अमोलकडे बघतात. तर आता रुपाली म्हणते की अमोल बाळ, तुला काही झालं का आणि कसा आहेस? तर आता अमोल म्हणतो मी ठीक आहे. तेवढ्यात तो मुलगा म्हणतो की अहो, रस्त्याने जात होता ना हा, त्याला चक्कर आली आणि म्हणून मी त्याला डॉक्टरांकडे घेऊन आलो, पण काळजी करायचं काहीच कारण नाही आहे. तेव्हा आता मोना म्हणते की छोटे सरकार, आता कसे आहात तुम्ही? अमोल म्हणतो की मी ठीक आहे. आणि आता त्या मुलाचे हात जोडून दीपक आता आभार मानतो. दीपक म्हणतो तुम्ही आमच्यासाठी खूप मोठे काम केले. तेव्हा आता तो मुलगा म्हणतो की अहो, खूप गोड मुलगा आणि हुशार मुलगा आहे तो. जेव्हा तो शुद्धीत आला ना, त्याने पटकन आम्हाला त्याचं घर दाखवलं, म्हणून आम्ही त्याला इथे घेऊन आलो. आणि तो मुलगा म्हणतो की अमोल, आता तू काळजी घे बरं का. तेव्हा आता अमोल म्हणतो की दादा ठीक आहे. आणि पुन्हा आता अमोलसुद्धा त्याचे आभार मानतो. तर आता स्वप्नील अमोलकडे बघत म्हणतो की बाळा, तुला अशी कशी चक्कर आली? तेव्हा आता अमोल म्हणतो की यात तुमची काही बी चूक नाही अहो, मी दुपारचा डबा खाल्ला नाही ना, म्हणून मला चक्कर आली. आणि आता तेवढ्यात अर्जुन तिथे येतो आणि त्या सगळ्यांना बघून अर्जुनला धक्का बसतो. अर्जुन आता अमोलकडे बघतो आणि म्हणतो काय झालंय? तेवढ्यात आता रागाने रुपाली उठून उभा राहत म्हणते की भाऊजी, तुमचं अमोलकडे जरासुद्धा लक्ष नाही, तो कसा झोपतोय, काय खातोय, कसं राहतोय आणि आज त्याला शाळेत पुन्हा चक्कर आली. तर अर्जुन म्हणतो काय? तर रुपाली म्हणते हो, मी सांगत होते की सकाळी तुम्ही त्याला शाळेत पाठवू नका म्हणून, पण तुम्ही माझं काही ऐकलंच नाही. तेव्हा आता स्वप्नील म्हणतो की रुपाली, अगं तू काय बोलतेस? विनायक म्हणतात की तो अर्जुन अमोलकडे का दुर्लक्ष करेल सांग बरं रुपाली, तू काय बोलतेस? आणि तेवढ्यात आता रुपाली म्हणते की कारण काय माहिती का तुम्हाला, या भाऊजींना ना अपर्णाचा शोध घ्यायचा आहे. रुपाली आता हात जोडत म्हणते की भाऊजी, मी तुम्हाला एक कळकळीची विनंती करते, अपर्णाच्या बाबतीत जे काही असेल ना ते सगळंच्या सगळं अमोलला सांगून टाका. ते ऐकून आता अर्जुनला धक्का बसतो. रुपाली म्हणते की एक तर लवकर अपर्णाला शोधून आणा, नाही तर ती सापडणार नाही, हे तरी आम्हाला सांगा.
आणि आता स्वप्नील पुन्हा रुपालीला समजावतो आणि म्हणतो की का तू वायफट व्यर्थाची बडबड करतेस? रुपाली म्हणते की मी व्यर्थ बडबड करतेस? जरा अमोलची तब्येत बघता का? गेली 10 दिवस झाले तो साधं व्यवस्थित खातही नाही आणि पितही नाही आणि आता त्याला चक्कर येते. रुपाली म्हणते की 10 दिवसात त्याला भूक लागली म्हणून त्याने कुणाकडे काही मागितलं हे आठवतंय का कुणाला सांगा ना. रुपाली म्हणते भाऊजी, अपर्णाच्या बाबतीत जे काही गोष्टी असतील ना त्या लवकरात लवकर सगळ्या काही समोर यायला हव्यात आणि सगळ्यांना समजायला हव्यात. रुपाली म्हणते की लहान लेकरांनी अशी किती दिवस वाट बघायची? जे काही असेल तुम्ही आत्ताच्या आत्ता मला सांगा. असे आता रुपाली अर्जुनला बोलते तेव्हा अर्जुनला मोठा धक्का बसतो. आणि तेवढ्यात आता रुपाली म्हणते की अपर्णा सापडणार आहे की नाही ते सांगा ना. तर अर्जुनला आता दीपाचा चेहरा डोळ्यासमोर उभा राहतो. दीपाने कसे पैसे घेतले, दीपाने कसा आपला हात पकडला आणि माझा कसा पाठलाग करतोय आणि दीपा कशी तेथून पळून गेली हे सगळं आता अर्जुनच्या डोळ्यासमोर येऊ लागते. आणि त्या क्षणी अर्जुन म्हणतो की हो, आपली अप्पू लवकरच येईल. ते ऐकताच आता सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. तर आता अर्जुन आता दीपाला अप्पू बनवून आता पुन्हा कसे घरी घेऊन येतो आणि आता दीपाचे भयानक सत्य कसे आता समोर येते हे बघण्यासाठी आणि अप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.